नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर, Infinity Spardha Pariksha Academy च्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. MPSC गट क जी 1 जूनला होणार आहे त्याचं हॉल तिकीटची आपण खूप प्रतीक्षा पाहत होतो, तर त्याचं हॉल तिकीट फायनली जे आहे तर ते आलेलं आहे. कशा पद्धतीने डाउनलोड करावं, रिपोर्टिंग टाइम वगैरे काय असणार आहे याच्याविषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जे आहे तर ते बघणार आहोत. सगळ्यात आधी तुम्हाला जायचं आहे MPSC online या वेबसाईटवर. आता जे काही जुने पंचवार्षिकचे कार्यकर्ते असतात तर त्यांना माहितीच असतं, इव्हन दो त्यांचं इथं सेव्ह पण असतं डायरेक्टली, त्यांना मोबाईल नंबर वगैरे टाकायची पण गरज पडत नाही. पण जे कोणी नवीन असतील किंवा पहिला दुसरा अटेम्प्ट असेल तर त्यांना मात्र इथं मोबाईल नंबर आणि तुमचा पासवर्ड विसरला असेल तर फॉरगेट किंवा रिसेट पासवर्डचं ऑप्शन असतं आणि लॉग इन करायचं. लॉग इन केल्यानंतर पुन्हा तुम्हाला एक कॅप्चा कोड टाकण्यासाठी ते विचारतं, तर हा captcha code as it is जो दिसतो तर तो इथं टाकायचा. जर समजा हा चालत नसेल तर पुन्हा रिफ्रेश करून घ्यायचा आणि प्रोसीड करायचं. त्याच्यानंतर आपल्याला MPSC आयोगाची जी आपल्यासाठी जी वेबसाईट आहे तर ती ओपन होते. याच्यामध्ये विविध आपल्याला ऑप्शन्स दिसतात. त्याच्यामध्ये आपल्याला कुठं जायचंय, माय अकाउंट या टॅबवर जे आहे तर ते आपल्याला इथं जायचं आहे. या टॅबमध्ये गेल्यानंतर तुमची प्रोफाईल ओपन होईल आणि त्याच्यानंतर तुम्हाला तिथं स्क्रोल करावं लागणार आहे. तिथं स्क्रोल करायचं. स्क्रोल केल्यानंतर तुम्ही इथं जायचं MPSC group C combine prelim examination 2024. इथं बघा, इथं व्ह्यू या बटनावर क्लिक करायचं, कारण की आपल्याला ऍडमिट कार्ड जे आहे, आपलं हॉल तिकीट आहे, डाउनलोड करायचं. मग इथं काय करायचं, ऍडमिट कार्डचं ऑप्शन येतं, इथं क्लिक करायचं, इथं व्ह्यू करायचं. व्ह्यू केल्यानंतर तुमचं ऍडमिट कार्ड जे आहे इथं डाउनलोडला येईल आणि इथं डाउनलोड म्हणायचं. आता हे डाउनलोड केल्यानंतर इथं डाउनलोड होऊन जाईल. बघा इथं महाराष्ट्र गट क सेवा संयुक्त पूर्व परीक्षा 2024 ही परीक्षा कधी होणार आहे बघा, 1 जून रविवारी सकाळी 9:30 वाजता उपस्थित आहे. 10:30 पर्यंत तुम्हाला रिपोर्टिंग टाइम आहे, म्हणजे 10:30 पर्यंतच तुम्हाला एंट्री भेटू शकते, त्याच्यानंतर एंट्री भेटणार नाही. परीक्षा आपली 11 ते 12 म्हणजे एकच तासात होणार आहे. एका तासात आपल्याला T20 match खेळायची आहे. इथं तुमचा फोटो व्यवस्थित आहे का पाहून घ्यायचं. इथं तुमची सही असते, हा बारकोड स्कॅन व्यवस्थित होतो का पाहून घ्यायचं, कारण की तो त्यांना स्कॅन करावा लागतो. पुन्हा हे कलर पाहिजे, ब्लॅक अँड व्हाईट पाहिजे असा काही रूल नाही मित्रांनो MPSC याच्यात, पण आपण काय करतो आपल्या सोयीसाठी कलर काढून जातो. पुन्हा इथं बैठक क्रमांक असतो तो व्यवस्थित बघून घ्या, नोंदणी क्रमांक, तुमचं नाव इथं व्यवस्थित आलेलं आहे का पाहून घ्या, आणि याच नावाचं तुमच्याजवळ ओळखपत्र जे आहे तर ते तिथं असलं पाहिजे, हे तिथं बंधनकारक जे आहे तर ते असणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही डाउनलोड करू शकता. इथं बघा जिल्हा केंद्र आणि परीक्षेचे ठिकाण, आपल्याला इथं परीक्षेचे जे काही ठिकाण असेल तुमचं तर ते ठिकाण तुम्हाला इथं व्यवस्थित पद्धतीने दिसणार आहे. आता खूप साऱ्या मुलांच्या मनात शंका आहे, लय पाऊस पडतोय, जोरात पाऊस पडतोय तर परीक्षा कॅन्सल होईल, पुढे जाईल. मित्रांनो आता लगेच काही एवढा काही मोठाही पाऊस नाही आणि संपूर्ण महाराष्ट्रातही अशी काही स्थिती नाही आहे, तर परीक्षा ही जी आहे तर ते वेळेवरच होईल. उगाच काही मग तुम्ही हे करायचं आणि अभ्यासावर परिणाम करून घ्यायचा असं काही करू नका. तुम्ही तुमचा अभ्यास जो आहे तर तो चालू द्या. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Infinity Spardha Pariksha Academy नावाने आपले जे युट्यूब चॅनल आहे तर त्याला देखील तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. आपले बाकीचे पण चॅनल्स आहेत, इन्फिनिटी पोलीस भरती, infinity academy, infinity education AJ, तर यांना देखील तुम्ही सबस्क्राईब करून ठेवलं पाहिजे. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.